प्रकाश कानूरकर यांना राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्कार. शिक्षण क्षेत्रातील नाविन्यपूर्ण उपक्रमांसाठी मिळाला सन्मान. मुंबईत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान.
म्हाळेवाडी, तालुका चंदगड येथील सुपुत्र आणि सध्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वराडकर हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालय कट्टा इथं गणित आणि विज्ञान विषयाचं अध्यापन करणारे प्रकाश विठोबा कानूरकर यांना महाराष्ट्र शासनाचा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्कार जाहीर झालाय. मुंबई इथं आयोजित राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळ्यात महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते त्यांना सन्मानचिन्ह, सन्मानपत्र आणि एक लाख दहा हजार रुपये रोख रक्कम प्रदान करण्यात आली. या प्रसंगी शिक्षण मंत्री दादा भुसे, विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर, राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोईर, शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, आमदार ज मो अभ्यंकर, मनीषा कायंदे, शालेय शिक्षण विभागाचे प्रधान सचिव रणजित सिंह देओल आणि शिक्षण आयुक्त सचिंद्र प्रताप सिंह आदी मान्यवर उपस्थित होते. या अभिमानास्पद क्षणाचे साक्षीदार म्हणून कानूरकर यांच्यासोबत पत्नी छाया, मुलगा हर्षल आणि मुलगी हर्षिता उपस्थित होते. कानूरकर यांनी पारंपरिक अध्यापनासोबतच विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले आहेत. S C E R T निर्मित ई आशय मूल्यांकन, राष्ट्रीय विज्ञान नाट्योत्सव, नवीन शैक्षणिक धोरणांतर्गत प्रश्नपेढी निर्मिती, अंधश्रद्धा निर्मूलन जनजागृती, व्यसनमुक्ती अभियानाचा प्रसार आणि विज्ञान प्रदर्शन अशा विविध उपक्रमात त्यांचा सक्रिय सहभाग राहिलाय. नवीन शैक्षणिक प्रवाहाशी सुसंगत कार्य करत असताना शैक्षणिक मूल्यांची जोपासना करणारे कृतिशील शिक्षक म्हणून ते ओळखले जातात. या पुरस्कारामुळे त्यांच्या कार्याचा सन्मान झाला असून शिक्षण क्षेत्रात योगदान देणाऱ्या सर्व शिक्षकांसाठी ते प्रेरणादायी उदाहरण ठरले आहेत.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.